नमस्कार, मी niketkhamankar आणि आपणा सर्वांचे Jai Kisaan या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज दिनांक 20 मे 2025 आणि आता सायंकाळचे 5 वाजून 45 मिनिटं झालेले आहेत. मित्र हो, आता हल्ली आपल्या राज्यातील बहुतांश जिल्ह्यांमध्ये आपल्याला वादळी पावसाला सुरुवात झालेली पाहायला मिळत असून येत्या पुढील 3 ते 4 तासामध्ये राज्यातील बहुतांश जिल्ह्यामध्ये आपल्याला मध्यम ते अति जोरदार स्वरूपाचा वादळी पाऊस पाहायला मिळू शकते. तर या संदर्भातच आपण सविस्तरपणे माहिती जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा. सोबतच आपल्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर आताच्या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून साईडला असलेल्या बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. मित्र हो, 5 वाजून 45 मिनिटांची लाईव्ह सॅटेलाइट इमेज आता आपण पाहतो आहे आणि या लाईव्ह सॅटेलाइट इमेजवरून आपल्याला लक्षात येत आहे की कोकण विभाग आहे, पश्चिम महाराष्ट्र आहे, मराठवाडा आहे, उत्तर महाराष्ट्र आहे, या सर्वच ठिकाणी आपल्याला जोरदार स्वरूपाच्या पावसाला सुरुवात झालेली सध्या आपल्याला पाहायला मिळते आहे. यासोबतच विदर्भातील काही ठराविक जिल्ह्यांमध्ये सुद्धा पावसासाठी पोषक वातावरण तयार होताना आता आपल्याला हल्ली पाहायला मिळते आहे. तर आता आपण जाणून घेऊया की कुठे कसं काय वातावरण राहणार आहे ते. मित्र हो, येत्या पुढील 3 ते 4 तासामध्ये आपल्या राज्यातील खास करून मालेगाव आहे, सोबतच धुळे आहे, त्यानंतर साक्री, जळगाव, पाचोरा आहे, मनमाड आहे, कन्नड, सिल्लोड आहे, या बहुसंख्य परिसरामध्ये आपल्याला मध्यम ते अति जोरदार स्वरूपाचा पाऊस विजांच्या कडकडासोबत आपल्याला पाहायला मिळू शकते. त्यानंतर शिरपूर आहे, सोबतच नंदुरबार, दाडगाव आहे, या भागामध्ये सुद्धा येत्या पुढील 3 ते 4 तासामध्ये या ठिकाणी आपल्याला हलका मध्यम स्वरूपाचा वादळी पाऊस पाहायला मिळू शकते. त्यानंतर नाशिक आहे, सोबतच इगतपुरी आहे, वैजापूर, श्रीरामपूर आहे, त्यानंतर वाडा, पालघर, डहाणू आहे, या भागामध्ये सुद्धा पुढील 3 ते 4 तासामध्ये मध्यम ते अति जोरदार स्वरूपाचा वादळी पाऊस पाहायला मिळू शकते. त्यानंतर कल्याण डोंबिवली आहे, जुन्नर आहे, सोबतच मुंबई आहे, खोपोली, खेड, पुणे आहे, गोरेगाव आहे, या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळत सुद्धा असतील की बहुतांश भागामध्ये मुसळधार स्वरूपाच्या पावसाला सुद्धा या ठिकाणी सुरुवात झालेली आहे आणि येणाऱ्या पुढील 3 ते 4 तासामध्ये या ठिकाणी आपल्याला अति जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकते. त्यानंतर अहिल्यानगर आहे, सोबतच पैठण आहे, जामखेड आहे, सोबतच दौंड, करमाळा आहे, या भागामध्ये सुद्धा पुढील 3 ते 4 तासामध्ये आपल्याला मध्यम ते अति जोरदार स्वरूपाचा वादळी पाऊस पाहायला मिळू शकते. बारामती, इंदापूर आहे, सोबतच वडूज आहे, सातारा, गोरेगाव, चिपळूण आहे, कराड, विटा आहे, या भागामध्ये सुद्धा पुढील 3 ते 4 तासामध्ये मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकते. त्यानंतर रत्नागिरी आहे, कोडोली, सांगली आहे, सोबतच इकडे राजापूर, सावंतवाडी आहे, या परिसरामध्ये सुद्धा मुसळधार स्वरूपाच्या पावसाला सुरुवात झालेली असून पुढील 3-4 तासामध्ये या ठिकाणी आपल्याला मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकते. त्यानंतर जत आहे, सोबतच विटा, वडूज आहे, पंढरपूर आहे, सोलापूर आहे, इंदापूर, तुळजापूर, बार्शी आहे, या बहुसंख्य परिसरामध्ये सुद्धा येत्या पुढील 3-4 तासामध्ये मुसळधार किंवा अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस, वादळी पाऊस पाहायला मिळू शकते.
त्यानंतर करमाळा, जामखेड आहे, सोबतच बार्शी, पेठ, लातूर, माजलगाव, बीड, केज, परळी आहे, अहमदपूर साईडचा काही परिसर आहे. या भागामध्ये सुद्धा पुढील 3-4 तासामध्ये आपल्याला मध्यम ते अति जोरदार स्वरूपाचा वादळी पाऊस पाहायला मिळू शकते. त्यानंतर नांदेड आहे, सोबतच परळी, अहमदपूर, लातूर आहे, उदगीर, देगलूर आहे. या परिसरामध्ये सुद्धा पुढील 3-4 तासामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. त्यानंतर सेलू आहे, सोबतच माजलगाव, बीड, पैठण आहे, जालना आहे. त्यानंतर इकडे हिंगोली साईडचा काही परिसर आहे, छत्रपती संभाजीनगर आहे, लोणार आहे. या परिसरामध्ये सुद्धा पुढील 3-4 तासामध्ये आपल्याला मध्यम ते अति जोरदार स्वरूपाचा वादळी पाऊस पाहायला मिळू शकते. त्यानंतर सिल्लोड, चिखली, लोणार, सोबतच वाशिम आहे, खामगाव, अकोला आहे. या भागामध्ये सुद्धा पावसाला पोषक वातावरण तयार होत असून या ठिकाणी सुद्धा आपल्याला पुढील 3-4 तासामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा वादळी पाऊस पाहायला मिळू शकते. त्यानंतर अचलपूर, अकोट आहे, सोबतच धारणी आहे, अमरावती, आर्वी, वरुड, कारंजा आहे. या परिसरामध्ये सुद्धा पुढील 3-4 तासामध्ये हलका, मध्यम किंवा जोरदार स्वरूपाचा वादळी पाऊस या ठिकाणी पाहायला मिळू शकते. त्यानंतर यवतमाळ आहे, सोबतच कारंजा, वाशिम, पुसद, सोबतच नांदेड जिल्ह्याचा उत्तरेकडील भाग आहे, हिंगोली, उमरखेड आहे. या भागामध्ये सुद्धा ढगाळ वातावरण तयार व्हायला सुरुवात झालेली असून या ठिकाणी पुढील 3-4 तासामध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा वादळी पाऊस पाहायला मिळू शकते. त्यानंतर इकडे यवतमाळ आहे, सोबतच चंद्रपूर आहे, ताडोबा, वर्धा, उमरेड, नागपूर, कोंढाडी आहे. या भागात सुद्धा काही ठिकाणी आपल्याला ढगाळ वातावरणासह पुढील 3-4 तासामध्ये या ठिकाणी सुद्धा आपल्याला हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस काही ठराविक ठिकाणी पाहायला मिळू शकते. त्यानंतर भंडारा गोंदिया आहे, सोबतच देसाईगंज आहे. काही ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाला सुरुवात झालेली असून पुढील 3-4 तासामध्ये या ठिकाणी आपल्याला मध्यम किंवा जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकते. त्यानंतर गडचिरोली आहे, सोबतच चंद्रपूर जिल्ह्याचा पूर्वेकडील भाग आहे, अहेरी भामरागड आहे. या भागामध्ये सुद्धा पुढील 3-4 तासामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा वादळी पाऊस काही तुरळक भागामध्ये पाहायला मिळू शकते.